महाबळेश्वर तालुक्यात ShivSena फोडण्याचा राष्ट्रवादीचा डाव निष्ठावंत शिवसैनिकांनी उधळून लावला आहे. कोणत्याही पदाधिकाऱ्यांना विश्वासात न घेता तालुका प्रमुख पदावर बदल करण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. मात्र जिल्हा व तालुक्यातील शिवसैनिकांच्या ठाम भूमिकेमुळे ShivSena महाबळेश्वर तालुका प्रमुख संजय शेलार यांचे पद कायम ठेवण्यात आले आहे. राष्ट्रवादीने काही व्यक्तींना पुढे करून शिवसेनेत फूट पाडण्याचा डाव आखला होता. त्यातून आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांमध्ये आपला मार्ग सुकर होईल अशी रणनीती आखण्यात आली होती. पण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निष्ठावंत शिवसैनिकांनी तो डाव धुळीस मिळवला. याबाबत बाळासाहेब भवन Mumbai येथे वरिष्ठ स्तरावर चर्चा झाल्यानंतर संजय शेलार यांनाच तालुका प्रमुख पदाची जबाबदारी कायम ठेवण्यात आली आहे. ShivSena सातारा जिल्हा व महाबळेश्वर तालुक्यातील सर्व पदाधिकाऱ्यांना आश्वासन देण्यात आले आहे की पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुका होईपर्यंत कोणत्याही नव्या नियुक्त्या होणार नाहीत. संजय शेलार यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शिवसैनिक एक दिलाने लढणार असल्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. Bureau report, Awaaz today.
आपकी आवाज, आपकी खबर। जुड़े रहिए awaaz today के साथ और सब्सक्राइब करना ना भूलें।